Parbhani शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेनेत दोन भाग पडल्यानंतर देखील परभणीनं ठाकरे घराण्याची साथ सोडली नाही. लोकसभेला परभणीत ठाकरेंचे संजय जाधव उर्फ बंडू बॉस पुन्हा खासदार झाले. त्यांच्या विरोधात महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर मैदानात होते. ते 2014 पासून सुरू असलेला बंडू बॉस यांचा विजयरथ रोखण्यात अपयशी ठरले. आजच्या व्हिडिओत आपण या मतदारसंघाचा विधानसभा निहाय आढावा घेणार आहोत आणि पाहणार आहोत की इथल्या सहाही मतदारसंघात कोणत्या पक्षाचे आमदार आहेत, ते आपल्या उमेदवाराला मताधिक्य देऊ शकले की नाही आणि त्यातून येणाऱ्या विधानसभेला ते प्लसमध्ये असतील की मायनसमध्ये याचं देखील विश्लेषण आपण करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात meghna bordikar ह्या भाजपच्या तिकिटावर आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून महायुतीच्या महादेव जानकरांना 87,855 मतं पडली होती, तर मविआच्या संजय जाधवांना 1,00,500 मतं होती. म्हणजे इथून महायुतीचे महादेव जानकर हे 12,645 मतांनी पिछाडीवर होते. आता याचा विचार आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं केला तर meghna bordikar ह्या देखील पिछाडीवर दिसतात. तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे हे मैदानात असण्याची दाट शक्यता आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत भांबळेंचा निसटता पराभव झाला होता. मात्र गेल्या 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात आपला संपर्क कमी होऊ दिला नाहीये. त्यामुळे meghna bordikaraंना सावध राहावं लागणार आहे. तसंच काँग्रेसनं देखील या जागेवर दावा केला आहे. काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेश नागरे या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहे. दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे परभणी. हा मतदारसंघ 1990 पासून शिवसेनेचा गड राहिलेला आहे. स्वतः संजय जाधवांचं हे होम ग्राउंड आहे. या मतदारसंघात संजय जाधव 1,08,374 मतं होती, तर महादेव जानकरांना 65,974 मतं होती. या मतदारसंघातून संजय जाधव हे 42,400 मतांनी आघाडीवर होते. तर सध्याला या मतदारसंघात 2 टर्म पासून राहुल पाटील हे प्रतिनिधित्व करत आहेत. ते देखील ठाकरेंसोबतच आहेत आणि लोकसभेच्या आकडेवारीनुसार ते विधानसभेला प्लसमध्ये दिसण्याचे चान्सेस आहेत. मात्र शिंदे गटानं देखील या मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केली आहे. सध्या त्यांच्याकडून या मतदारसंघात उमेदवारीची चाचपणी सुरू आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे गंगाखेड. गंगाखेडमधून स्वतः महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे आमदार आहेत.
गुट्टेंनी आपल्या मतदारसंघातून जानकरांना मताधिक्य मिळवून दिलंय. इथून महादेव जानकरांना 1,07,828 मतं होती, तर संजय जाधवांना 1,01,117 मतं होती. या मतदारसंघातून महादेव जानकर हे 6,711 मतांनी आघाडीवर होते. मात्र हे मताधिक्य फार नाहीये. तसंच महायुतीतूनच त्यांना आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे माजी खासदार सुरेश जाधव हे इथून लढण्यासाठी इच्छुक आहेत. शिवाय ठाकरे गट देखील या मतदारसंघात तयारीला लागला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेचा डाव रत्नाकर गुट्टेंना सावधपणे राखावा लागणार आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाथरी विधानसभा मतदारसंघ. हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. इथून सुरेश वरपुडकर हे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून संजय जाधव यांना 1,11,906 मतं पडली होती, तर महादेव जानकर यांना 82,735 मतं पडले होते. वरपुडकर यांनी त्यांच्या मतदारसंघातून संजय जाधवांना 29,171 मतांची आघाडी दिली. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत वरपुडकर हे प्लसमध्ये दिसतात. मात्र त्यांच्या विरोधात शिंदे गटाकडून अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांना मैदानात उतरवण्याचे संकेत देण्यात आले आहे. सईद खान यांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या नेतृत्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा झाला. तसंच सईद खान यांनी दावा देखील केला आहे की आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिंदे गटाचा आमदार हा 50,000 मतांनी विजयी होईल. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे परतूर मंठा विधानसभा मतदारसंघ. यातला परतूर हा परभणी जिल्ह्याचा भाग आहे, तर मंठा जालना जिल्ह्याचा तालुका आहे. या परतूर मंठा मतदारसंघातून babanrao lonikar हे भाजपचे आमदार आहेत. 1999 पासून 2009चा अपवाद सोडला तर बबनराव लोणीकरांचंच मतदारसंघात वर्चस्व राहिलेलं आहे. मात्र त्यांच्या मतदारसंघातून देखील महायुतीच्या उमेदवाराची पिछेहाट झाली आहे. इथून जानकरांना 59,716 मतं होती, तर संजय जाधवांना 85,060 मतं पडलेली होती. याचा विचार केला तर लोणीकरांच्या मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार 25,404 मतांनी पिछाडीवर होता. आता विधानसभेच्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर लोणीकरही मागं दिसतात. तर महाविकास आघाडीत या मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू आहे. तिन्ही पक्षांनी या मतदारसंघावर दावा केला आहे. काँग्रेसकडून माजी आमदार सुरेश कुमार जेठलिया यांचं नाव आघाडीवर आहे, पण जेठलिया मराठा फॅक्टरमध्ये बसत नसल्यामुळे इथून कल्याण बोराडेंचं नाव सुद्धा पुढे येत आहे. तर शरद पवार गटाच्या कपिल आकातांनी देखील निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. तर ठाकरे गटाकडून AJ बोराडेंचं नाव चर्चिलं जाते. शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे घनसावंगी.
हा देखील जालना जिल्ह्याचा भाग आहे. घनसावंगीतून शरद पवार गटाचे दिग्गज नेते राजेश टोपे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून लोकसभेला संजय जाधव यांना 89,914 मतं होते, तर महादेव जानकर यांना 59,656 मतं होती. राजेश टोपेंनी त्यांच्या मतदारसंघातून संजय जाधव यांना 30,255 मतांची आघाडी दिली होती. आता विधानसभेला देखील राजेश टोपे हे घनसावंगीतून आघाडीवर दिसतात. आता त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी मैदानात उतरण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच राजू शेट्टींनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे सध्या त्यांच्या नावाची या मतदारसंघातून जोरदार चर्चा सुरू आहे. तर महायुतीकडून त्यांच्या विरोधात कोणता उमेदवार असेल हे आगामी काळातच स्पष्ट होईल. तर हा होता परभणी लोकसभा मतदारसंघाच्या 6 विधानसभेचा आढावा. तुम्हाला काय वाटतं, आगामी काळात या मतदारसंघात कोणाचं वर्चस्व असेल हे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. तसंच तुम्हाला आणखी कोणत्या मतदारसंघाचा आढावा पाहायला आवडेल हे देखील सांगा. धन्यवाद.